G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Ahilyanagar जिल्ह्यातील कर्जतमध्ये कोयता गँगने पुन्हा एकदा धुमाकूळ घेतला आहे. माजी आमदार विठ्ठलराव भैलुमे यांच्या घरावर कोयता गँगने हल्ला केला आहे. सुदैवानं जीवितहानी टळली आहे, मात्र दोन गाडीचे कोयत्याच्या साहाय्याने मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान करून दहशत निर्माण करण्यात आली आहे. या गँगने माजी नगराध्यक्ष प्रतिभा भैलुमे यांच्यावरही हल्ला केला, मात्र सुदैवानं त्या बचावल्या आहेत. एकतीस डिसेंबरच्या रात्री उशिरा माजी आमदार विठ्ठलराव भैलुमे यांच्या घरासमोर हातामध्ये कोयता घेऊन काही युवक एकत्र जमले व मोठ्याने शिवीगाळ करत होते. माजी आमदार असले म्हणून काय झाले यासह अनेक उद्गार त्या ठिकाणी ते काढत होते. या संदर्भात माजी नगराध्यक्षा प्रतिभा भैलुमे यांनी कर्जत पोलीस स्टेशनमध्ये तक्रारही दिली आहे. त्यांच्या दिशेने ते बाहेर काय गोंधळ चालू आहे हे पाहण्यासाठी आलेलं असताना त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियावर हल्ला करण्यात आल्याची देखील त्यांनी यावेळी पत्रकारांना माहिती दिली आहे. यावेळी जोरदार कोयता त्यांच्या दिशेने फेकण्यात आला, मात्र त्या सुदैवानं बचावल्या. भीतीने संपूर्ण कुटुंब घरामध्ये लपल्यावर त्यांनी घरावर देखील या ठिकाणी हल्ला केला. कोयता गँगने या ठिकाणी दोन्ही घराबाहेर असणाऱ्या श्री भैलुमे यांच्या गाड्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान केले आहे. माजी नगराध्यक्ष प्रतिभा भैलुमे यावेळी बोलताना काय म्हणाले आपण पाहूया.
थर्टी फर्स्ट होतं. काही चार पाच पोरं मला मला वाटतं तिकडं खालच्या गल्लीमध्ये दारू पिऊन दारामध्ये आल्या माझ्या आणि मोठमोठ्याने शिव्या द्यायला, अध्यक्ष बाहेर ये, लय आमदाराची सून, असं घाणेरड्या शब्दात बोलत होते. म्हणून आम्ही घाबरून खाली आलो तर दारामध्ये सगळे पोरं कोयत्या नाचवत होते. मग ते कोयता फेकून मा म- मारणार की आम्ही सगळेजण उ- उठलो आणि वरती जाऊन बसलो की मग मला कोयता मारता मारता गाडी पण एक फुटली आणि त्यांनी तिकडची दुसरी एक जी गाडी आहे ती जाऊन त्यांनी परत कोयत्यानेच फोडलेली आहे.
किती वाजता घडलं?
हे रात्री साडेबारा नंतर घडले हे. आणि म, त्याच्यानंतर आम्ही पोलिसांना फोन केला, पोलीस काही लवकर आले नाहीत. मी नंतर ते अं, एकशे बाराला फोन केला. एकशे बाराला फोन केला तर एक तासानंतर फक्त दोन पोलीस आले. त्यांनी जास्त ॲक्शन घेतलेले नाही आणि मला जीव मारण्याची धमकी देऊन मला शिव्या देत होते ते कंटिन्यू. माझे लहान लहान पोरांना, माझे छोटे दोन नातवंड आहेत, त्यांना सुद्धा ते असे धराधरी करायचा प्रयत्न करत होते. जीव वाचवला आणि आम्ही वरती पळालो.
किती जण होते?
ते चा तीन चार जण होते.
काय काय होतं त्यांच्या हातामध्ये?
त्यांच्या हातात कोयते होते आणि कोयते असे ते वरती नाचवत होते. तुमचा जीव घ्यायचा आहे तुझा, बाहेर निघले, अध्यक्ष लागून गेली का, आले आमदाराची सून आहेस का, पण घाणेरड्या शब्दात बोलत होते. आणि मला कोयता असं फेकून मारणार, मी लपवला की एक कोयता तिकडे लागला.
घटनेची माहिती मिळाल्यानंतर सकाळी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी भैलुमे यांच्या निवासस्थानी जमली होती. एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री आता कर्जतकरांना मिळणार शुद्ध, नैसर्गिक आणि आरोग्यदायी तेल. करडई तेल, सूर्यफूल तेल, शेंगदाणा तेल हे सर्व तेल आता कोल्ड प्रेस नैसर्गिक पद्धतीने तयार होणार आणि तुमच्या आरोग्याची काळजी घेणार. आरोग्यदायी जीवनासाठी, आपल्या कुटुंबाच्या चवीसाठी आणि शुद्धतेच्या हमीसाठी एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री, अक्काबाई चौक, कर्जत शहर. एक वेळ अवश्य भेट द्या. एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री. तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या आणि दिवाळीचा आनंद मोठ्या उत्साहात साजरा. अपने तंदुरुस्ती का राज एम प्रकाश.